कारल्याची भाजी ऐकून लोक पळतात, पण आज मी बनवणार आहे अशी कारल्याची भाजी जी खाल्ल्यावर म्हणाल, अगं आई हाच का तो कडू कारला. आणि मी तुमची दामिनी, जे नेहमी तुमच्यासाठी घेऊन येते भरपूर मज्जा व भरपूर चव. या रेसिपीतला आपला मेन इन्ग्रेडियंट म्हणजे कारले. कारले चांगले धुवून घ्यायचे आणि त्यांना आपल्याला मधून चीर मारायची आहे. कारले चिरून आपल्याला त्यामध्ये मीठ भरायचे आहे, त्यामुळे आपला कारल्याचा कडवटपणा पूर्णपणे निघून जाणार आहे. कारल्यामधील ज्या बिया असतात त्या आपल्याला काढायच्या नाहीये. इथं एका नवीन ट्रिकने आपल्याला कारल्याची भाजी बनवायची आज. तर चला मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. येथे पहिल्यांदा मी कारल्यामध्ये मीठ भरून घेतले. आपल्याला सगळ्या कारल्यांमध्ये चांगले मीठ भरून घ्यायचे आहे. कारल्यांमध्ये मीठ भरून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये आपल्याला कारले काढायचे आहे आणि प्रेशर कुकरच्या 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. आपल्याला कारल्याच्या भांड्यामध्ये पाणी नाही घालायचे आहे, त्यामुळे आपल्या कारल्यातला कडवटपणा पूर्णपणे निघून जाईल. एका प्लेटमध्ये शेंगदाणा कूट, तिखट, हळद, धणेपूड आणि मीठ आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. आणि ते मिक्सचर चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आपले वाफवलेले कारले तयार आहे. आपण जे मिक्सचर तयार केलेले आहे शेंगदाण्याच्या पुडाचं ते आपल्याला आपल्या कारल्यांमध्ये भरायचं आहे. प्रत्येका कारल्यामध्ये आपल्याला असं हे स्टफिंग भरायचं आहे. मसाल्याचं कूट चांगलं भरून झाल्यानंतर एका कढाईमध्ये तेल गरम करा.
आता गरम झालेल्या तेलामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे, थोडा हिंग घालायचा आहे आणि बारीक कट केलेला लसूण घालायचा आहे आणि त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. आता आपल्याला यामध्ये कारले हळूहळू शेकून घ्यायचे आहे. कारले आपल्याला मंद आचेवरच शेकत राहायचे आहे.
मध्ये मध्ये कारले चांगले परतत राहायचे.
मध्ये मध्ये कारले शेकत राहिल्याने आपल्या कारल्यांना मस्त असा क्रिस्पीपणा येणार आहे. कारल्यांची आलटापलट एक एक मिनिटांनी सुरू ठेवायची आपल्याला.
कारले आपल्याला मंद आचेवरच शेकत राहायचे आहे. आता आपलं जे मसाल्याचं कूट उरलेलं आहे ते आपल्याला वरतून घालायचं आहे आणि कारले आपल्याला हळूवारपणे परतत राहायचे आहे. चला तर मग तयार आहे आजची रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर करायला